एकामागून एक घडणाऱ्या घटनांनी मागच्या काही महिन्यात महाराष्ट्रातील गुन्हेगारीचं अक्षरशः शिखर गाठलंय. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू, फुले, आंबेडकरांचा विचार मानणाऱ्या या पुरोगामी महाराष्ट्रात कधी नव्हे ते इतक्या भयानक घटना सध्या पाहायला मिळत आहेत. हत्या, अनैतिक संबंध, मारामारी, तोडफोड, जाळपोळ अशा एक ना अनेक घटनांनी महाराष्ट्र सध्या पुरता हादरून गेलाय. मागच्या काही दिवसांपासून सरपंच संतोष देशमुख हत्याकांड, कल्याणमधील घडलेली घटना, मराठी माणसाला मारहाण या सर्व घटनांनी महाराष्ट्राला अक्षरशः गालबोट लागलंय. त्यातच आता परभणीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तिसरी ही मुलगी झाल्यानं संतापलेल्या पतीनं पेट्रोल टाकून पत्नीला जिवंत जाळल्याची संतापजनक प्रकार सध्या समोर आलाय. या घटनेनं परभणीत अक्षरशः खळबळ उडाली. नेमकं काय घडलंय त्याचीच ही क्राईम स्टोरी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. मुलगी म्हणजे साक्षात लक्ष्मी, पण प्रत्येकाला वाटतं आपल्याला वंशाचा दिवा असावा. आपण सध्या एकविसाव्या शतकात जगत असलो तरी जुन्या विचारसरणीची घाण अजूनही आपल्या समाजात विष पसरवताना दिसते. प्रत्येकाला मुलगा हवा असतोय. मुलगीचा जन्म झाला तर अनेक जण आजही आपलं नाक मुरडताना दिसतात. परभणीत तर तिसऱ्यांदा मुलगी झाल्यानं संतापलेल्या पतीनं बायकोला जिवंत जाळल्याचा प्रकार केलाय. परभणीच्या गंगाखेड नाका परिसरात ही घटना घडली आहे. या धक्कादायक घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले असून या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ देखील उडाली आहे. उपचारादरम्यान पीडित महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. मैना कुंडलिक काळे असे या मृत पीडितेचं नाव असून कुंडलिक काळे हा या घटनेतील नराधम आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की परभणी शहरातील गंगाखेड रोड परिसरातील अनुसया टॉकीज समोर काळे कुटुंब राहतं. मैना काळे यांना नंदिनी, काजल आणि सोनी अशा तीन मुली झाल्या. तिन्ही मुली झाल्यानं पती कुंडलिक काळे याचा बायकोवर जबरी राग होता. उठता बसता पत्नीला शिवेगाळ मारहाण करून तो तिच्याशी सतत भांडायचा. गुरुवारी रात्री आठच्या दरम्यान तर त्यानं अक्षरशः कहरच केला. कुंडलिक काळे यानं चक्क टोकाचं पाऊल उचलत पत्नी मैना काळे हिच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला पेटवून दिलं. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मैना काळे या पेटलेल्या अवस्थेत घराबाहेर पडल्या आणि शेजारच्याच असणाऱ्या दुकानात शिरल्या. आसपासच्या लोकांनी मैना काळे यांच्या अंगावर कपडा टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मैना काळे यांना सरकारी दवाखान्यात उपचारासाठी देखील तातडीनं हलवण्यात आलं. मात्र शुक्रवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास मैना काळे यांची मृत्यूशी सुरू असणारी झुंज अखेर संपली.
या घटनेनंतर कोतावली पोलीस ठाण्यात जाऊन मृत मैना काळे यांच्या बहीण भाग्यश्री काळे यांनी फिर्याद दिली आहे. मृत महिलेचे पती कुंडलिक काळे यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मैना काळे या पेटलेल्या अवस्थेत घराबाहेर पडताना आणि दुकानात शिरतानाचा सीसीटीव्ही फुटेज सध्या खूप मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. एवढ्या क्रूरपणे आपल्या पत्नीचा जीव घेणाऱ्या कुंडलिक काळेविषयी सध्या प्रचंड मनस्ताप व्यक्त केला जातोय. पोलिसांनी मैना काळे यांचा पती कुंडलिक काळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध घेण्याचं काम देखील प्रगतीपथावर आहे. परभणीमधील या धक्कादायक घटनेची राज्य महिला आयोगानं सुद्धा तात्काळ दखल घेतली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी म्हटलंय की ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं संताप निर्माण झाला आहे. गेली तीन वर्ष मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करत आहे, पण महाराष्ट्रामध्ये फिरताना आजही अशा घटना घडताना दिसतात. चंद्रयान चंद्रावर गेलं त्याचा अभिमान आहे, मात्र अद्यापही महिलांचे प्रश्न तसेच आहेत. ते सोडवण्यासाठी मानसिकता बदलणे फार गरजेचं आहे. वरवरून दिसणारा दिखावा काही कामाचा नाही. मुलींच्या बाबतीत आजही आम्हाला वंशाचा दिवा हवा यासाठी अट्टहास केला जातो. केवळ ग्रामीण भाग नाही, शहरी भागांमध्ये देखील ही विकृती आहे. आम्ही राज्यात फिरतो तेव्हा त्या ठिकाणी महिलांचा गर्भपात होतो का, अशा घटना रोखण्यासाठी त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेल्या आहेत. पण तरी देखील अशी विकृत मनोवृत्ती असल्यानंतर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाते. पण समाजामध्ये आजही सावित्रीबाईंनी जो लढा सुरू केला होता तो यशस्वी होताना दिसत नाही, कारण अशा लोकांची विकृती संपवली गेली नाही, असं मत Rupali Chakankar यांनी व्यक्त केलं. बाकी महाराष्ट्रात मागील काही महिन्यात सुरू असलेली गुन्हेगारी बघता हाच का पुरोगामी महाराष्ट्र असा सवाल देखील सर्वांना पडेल अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्र राज्याची झाली आहे. बलात्कार, अत्याचार, दिवसाढवळ्या होणाऱ्या हत्या, गोळीबार, मारहाणीच्या घटना या सर्व घडामोडींनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. गुन्हेगारी प्रवृत्ती थांबणार कशी असा सवाल सर्वसामान्य जनतेकडून व्यक्त केला जातोय. बाकी तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी नेमकी कोणती पावलं उचलली गेली पाहिजेत? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि क्राईम स्टोरी समजून घेण्यासाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.